दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा. बालमित्रांनो, आज आपण बालसंस्कार वर्गासाठी इथे एकत्र जमलेलो आहोत. सप्टेंबर महिन्याचा हा रविवार आहे आणि आज तारीख आहे 21 सप्टेंबर 2025. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, कोलार बुद्रुक, तालुका राहता येथील स्वामी समर्थ केंद्रात आपण आज एकत्र आलेलो आहोत. अर्णव, बघा, आपण बालसंस्कार वर्गाला येत असताना सुरुवातीला आपण आपली पादत्राणं चप्पल स्टँडवर सोडली. त्यानंतर पायावरती पाणी घेऊन औदुंबर प्रदक्षिणा करून आपण दरबारात आलो. आल्यानंतर महाराजांना 3 वेळा मुजरा केला. त्यानंतर नित्यसेवेमध्ये गणपती स्तोत्र, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र, गायत्री मंत्र आणि श्री स्वामी समर्थ एकमाळ जप घेऊन आपण नियमित सेवेला सुरुवात केली. त्यानंतर आपण सर्वांनी सुविचाराने या बालसंस्कार वर्गाची माहिती घेतली. तो सुविचार आजचा असा होता, दान घेण्यासाठी हात पुढे पसरण्यापेक्षा दान देण्यासाठी हात पुढे करा. दान घेण्यासाठी हात पुढे करण्यापेक्षा दान देण्यासाठी हात आपले पुढे जाऊ द्या, म्हणजे घेते होण्यापेक्षा देते व्हा. हा सुविचार, सुसंस्कार आज आपण बालसंस्कार वर्गाची सुरुवात केली. त्याचबरोबर पुढे आपण आज योगासन केलं. कोणतं योगासन केलं? द्रोणासन केलं. या द्रोणासनामुळे आपल्या पोटाचे जे काही स्नायू आहेत ते बळकट होत असतात, शक्तिवर्धक होत असतात. त्यानंतर आरोग्यशास्त्रामध्ये आपण कुठल्या आहारातील महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख केला? आहारशास्त्रामध्ये कोथिंबीर. आहारशास्त्रामध्ये कोथिंबीर किती चविष्ट, पोषक, पाचक आणि पित्तवर्धक आहे याविषयीची आपण माहिती पाहिली. डोळ्यांच्या आजारासाठी कोथिंबीर ही गुणकारी असते हेही पाहिलं. कोथिंबीरच्या सेवनाने आपल्याला ए आणि सी व्हिटॅमिन मिळत असतात याची आपण माहिती घेतली, बरोबर? म्हणून दैनंदिन आहारामध्ये, भारतीय आहारशास्त्रामध्ये कोथिंबीरीचा भाजी बनवत असताना मुक्त हस्ते वापर केलेला दिसून येतो आहे. त्याचबरोबर पर्यावरण उपक्रमामध्ये आपण सूर्याय नमः, सूर्यदेवतेचे किंवा सूर्याचे असणारे अनेक फायदे मानवी जीवनात किती लाभदायक आहेत हे आपण पाहिलेलं आहे. सूर्यामुळे आपल्याला कोणतं जीवनसत्व मिळतं? हा, सूर्याच्या प्रकाशात, कोवळ्या प्रकाशात आपण जर सकाळी अर्धा तास थांबलो तर आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं, जीवनसत्व. त्याचबरोबर सूर्यामुळे हे निसर्गचक्र, सृष्टीचक्र चालू आहे. सूर्यामुळं समुद्रातलं पाणी तापतं, पाण्याची वाफ होते आणि ही बाष्पीभवनाची क्रिया होऊन पृथ्वी तलावरती पाऊस पडतो, सृष्टी हरित होते, अन्न निर्मितीची प्रक्रिया सुलभ झालेली आपल्याला दिसून येते. म्हणून आपण काय म्हणतो? सूर्याय नमः.
विशेष उपक्रमामध्ये आपण झाडांची पाने ओळखा हा उपक्रम पाहिला आणि निसर्गाशी तुमचं नातं जोडलं. विविध झाडांची पाने गोळा केली आणि ती पानं तुम्हाला ओळखायला सांगितली. यातून वृक्षाविषयीचं प्रेम, वृक्षाची अचूक नावं सांगणं, यातून आपली वृक्षाविषयीची जी भूमिका आहे ती बांधली गेली. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की या आठवड्यामध्ये उद्या 22 तारखेला नवरात्र सुरू होत आहे. काय सुरू होत आहे? नवरात्र. 9 दिवस भगवती मातेचा जागर केला जातो आहे आणि या नवरात्रामध्ये पूर्ण भारतभरामध्ये शक्तिदेवतेची उपासना केली जाते आहे. सगळ्या धर्मामध्ये शक्तिदेवतेच्या उपासनेला प्राधान्यक्रम दिलेला आहे. पौराणिक काळामध्ये देव दानव युद्ध झालं, देवांचं राज्य गेलं, ते देवाचं राज्य परत आणण्याचं काम कुणी केलेलं आहे? देवी मातेनं, भगवती मातेनं केलेलं आहे. श्री महाकाली, श्री महालक्ष्मी, श्री महासरस्वती या देवतेच्या नमनाबरोबर या देवतेने केलेल्या महापराक्रमाचं कौतुक, गुणगान या नवरात्राच्या माध्यमातून केलं जातं. तत्कालीन कालखंडामध्ये महिषासूर नावाचा राक्षस असेल, रक्तबीज नावाचा राक्षस असेल, या राक्षसाचं नष्ट करण्याचं काम या देवी मातेनं, दुर्गा मातेनं केलेलं दिसून येतं. म्हणून संपूर्ण भारतभरामध्ये नवरात्र मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. विजयादशमीनं, दसऱ्यानं याचे शेवट होतो. रामानी, प्रभू श्रीरामांनी रावण वध करून जे का विजयोत्सव साजरा केला, या विजयोत्सवाच्या माध्यमातून या शस्त्रपूजनाचं, शमीच्या वृक्षाचं पूजनाचं करून आपण विजय उत्सव साजरा करत असतो, दसरा साजरा करत असतो. या माध्यमातून नवरात्रामध्ये ही भारतीय परंपरा जी आहे त्या परंपरेची जी काही मांडणी आहे ती मांडणी आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये सार्वजनिक स्वरूपामध्ये हा देवीचा जागर भक्ती केली जाते. या भक्तीतून ऊर्जा मिळत असते, शक्ती मिळत असते. महिलांचा सन्मान करा, बरोबर, मातेचा सन्मान करा, मातीचा सन्मान करा, यासारख्या गोष्टी या माध्यमातून सांगितल्या जात असतात. नवरात्रामध्ये आपण घटस्थापना करतो. सोमवारी आता आपण घटस्थापना करणार आहे, माती आणणार आहे जमिनीतली, त्याच्यामध्ये धान्य टाकणार आहोत, बरोबर. आणि ते धान्य कसं उगवेल, म्हणजे येणारा कृषीचा हंगाम कसा असेल याविषयीचा संकेत शेतकरी बांधव त्याच्या पाठीमागं बांधत असतात, म्हणून घटस्थापना केली जाते. घट म्हणजे गर्भाशय, आणि या गर्भाशयातून होणारी जी नवनिर्मिती आहे, हा निर्मितीचा जो उत्सव आहे तो उत्सव मांगल्याचा उत्सव, चैतन्याचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव असतो. विद्यार्थी मित्रो, बालमित्रांनो, अर्णव, आपण आज घटस्थापनेच्या माध्यमातून, नवरात्रीच्या माध्यमातून, भारतीय सणवार उत्सवाच्या माध्यमातून आजच्या बालसंस्कार वर्गाची आपण आज सांगता करत आहोत. सर्वांनी हात जोडायचा आहे आणि प्रार्थना म्हणायची आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो ईश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.